शिवसेनेला मागितलेलं आहे. मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो. वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही. ही माझी भूमिका नाही, ही पक्षाची भूमिका राहील. हा अपक्ष पॅनल उतरू नये. काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग 15 मधली. आम्ही वर्षानुवर्ष 20 वर्ष झालं आम्ही काम करतो. आम्ही काय आमदारकी लढवायची का खासदारकी लढवायची तुम्हीच सांगा. आम्ही सामान्य शिवसैनिक आहे. आम्हाला ह्या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला. मी तुम्ही आमदार खासदारकी तर आम्ही लढवू शकत नाही. मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सलगर प्रभाग 15 मधून इच्छुक म्हणून मी अर्ज भरलेला आहे. माझी मुलाखत झाली आहे, सगळं झालंय. माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टाईलने मी आंदोलन करेल आणि प्रभाग 15 मधली काँग्रेसला मी उद्ध्वस्त करून दाखवेल.
काय करणार?
हा, काँग्रेसच्या विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार.
नेमकं काय करणार?
शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद नाही, यांना दाखवून देईल मी काय आहे ते. कारण मी 20 वर्ष झालं काम करतो. हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब. या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल. कारण का सांगू का, 20 वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. इथं जर बाहेर न आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षातनं घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर संधी तुम्ही देत असेल, थांबा थांबा साहेब, माझ्या भावना व्यक्त करू नका, माझ्या भावना व्यक्त करू नका.
आमची मागणी आहे शिवसेना
निष्ठावंताला न्याय मिळाला पाहिजे. एक जागा शिवसेनेला सुटली पाहिजे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.